गेली पंचवीस वर्षापासून आपल्याला एम I D सीचे खोटे स्वप्न दाखवत आहेत. आपल्या माळशिरस मतदारसंघातून आरक्षित रेल्वे रुळावरून रेल्वे जाणार आहे, रेल्वे स्टेशन उभारणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेला माल कमी खर्चामध्ये आयात निर्यात होणार आहे. अशा पद्धतीच्या विकासाचे स्वप्न भूलथापा मारून सत्ताधारी निवडून जात आहेत आणि पाच पाच वर्ष या मतदारसंघाकडे फिरकत नाहीत. मतदारसंघ सुरक्षित नाही. हजारो गुन्हे या मतदारसंघामध्ये घडलेले आहेत. माय भगिनी सुरक्षित नाहीत. खून, बलात्कार, चोऱ्या, व्यसनाधीनता या माळशिरस मतदारसंघामध्ये वाढलेली आहे आणि ह्याच्यावर निर्बंध घालावे म्हणून निवडून दिलेला आमदार काही करत नाही. जनतेच्या विकास प्रश्नावर पाच पाच हजार कोटी रुपये आले, पण ते कागदावरच राहिले. जनतेचा विकासाचा पैसा यांनी स्वतः खाल्लेला आहे आणि यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. या माळशिरस मतदारसंघाला दोन आमदार दिले. या दोघा आमदारांनी मतदारसंघ वाटून घेतला. या वाटाघाटी झाल्या आणि या विकास प्रश्नामध्ये आलेला लाखो रुपये, कोटी रुपये ही वाटाघाटी करून खाल्ल्या. पण माझ्या उपेक्षित सर्वसामान्य दलित वस्तीमधील जसेचे तसे रस्ते आहेत, जशाचे तशा गटारे आहेत. हजारो कोटी रुपये निधी आमचा मागासवर्गीयांचा इतरत्र वळवला आणि या विषयावर विरोधकांनी सुद्धा काही बोललेले नाही. लाखो रुपये चांदापुरी साखर कारखान्यामध्ये खाऊन, शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा खाऊन, सभासदाचा पैसा खाऊन चांदापुरीचा कारखाना विकला आणि स्वतःच्या घशात घातला आणि करोड बंगला बांधला. हे उपेक्षित सर्वसामान्यांचा जनतेचा पैसा खाऊन यांनी गरुड गरुड भरारी घेतलेली आहे. जनता यांना कधीही माफ करणार नाही. त्यामुळं हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करणारे तिथले लोक ओळखा.
आज गावठाण जागा उपलब्ध असताना सुद्धा माझा उपेक्षित समाज हजारोच्या संख्येने या ठिकाणी घरकुलापासून वंचित आहे. सातबारे उतारे तयार करतो म्हणून आश्वासने दिली, दहा दहा हजार रुपये घेतले त्यांच्याकडून, जागा देतो म्हणून, परंतु कुठल्याही प्रकारची दोन हजार एकोणीसच्या परिपत्रकानुसार इथल्या भूमिहीनांना सातबारा उतार्यावर जागा मिळवून दिलेली नाही.
उभा राहिलं पण.
फार मोठा अन्याय या ठिकाणी मतदारसंघात झालेला आहे. भ्रष्टाचारांना गार करण्यासाठी एअर कंडिशन घेतलं आणि निश्चितपणानं विधानसभेमध्ये या मतदारसंघाचा आवाज उठवून भ्रष्टाचारांचा हा हात घालून त्यांना थंड केल्याशिवाय राहणार नाही आणि सामाजिक विकास केल्याशिवाय राहणार नाही.